नमस्कार मंडळी, ऐन दिवाळीच्या तोंडावर आणि निवडणुकीच्या तोंडावर ना जसं की गव्हर्नमेंट सात हजार रुपये या ठिकाणी देणार आहे आणि ते नेमके कोण भाग्यवंत असे कुटुंब आहेत की त्यांना या ठिकाणी सात हजार रुपये मिळणार आहे आणि ते कोणत्या योजनेमधनं मिळणार आहे. काही अशा जे काही योजना आहेत त्या आता सध्या जे काही निवडणुकीच्या तोंडावर म्हणा किंवा दिवाळीच्या तोंडावरती हे जे काही राबवले जात आहेत आणि त्या सगळ्यात जे काही लाभ आहे तो सगळेच कुटुंब घेत आहेत. त्यातले त्यात सात हजार रुपये जे काही मिळणार आहेत ते भाग्यवंत कुटुंब कोण आहेत किंवा कोणाला मिळणार या संदर्भात ना सगळी माहिती देण्यासाठी हा तुमचा भाऊ तुमच्यासाठी हा नवीन एक व्हिडिओ घेऊन आलाय. तर मात्र ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चला ना उशीर न करता या व्हिडिओला ना सुरुवात करूया. ऑक्टोबर महिना महत्वाचा, दिवाळीपूर्वी भाग्यवंत कुटुंबांना या ठिकाणी मिळणार आहेत सात हजार रुपये. राज्यात कोणत्याही क्षणी ना आता विधानसभा निवडणुकीची जी काही घोषणा आहे ती या ठिकाणी होऊ शकते. हेच बाब लक्षात घेता आता सरकारने वेगवेगळे जे काही निर्णय आहेत ते या ठिकाणी निर्णय घेण्याचा जो काही धडाका या ठिकाणी लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय. जनतेचं लक्ष ना या ठिकाणी आकर्षित करण्यासाठी सरकारकडून अनेक लोकप्रिय ज्या काही घोषणा वगैरे या ठिकाणी केल्या जात आहेत. आणि एकंदरीत बोलायचं झालं तर जेव्हा निवडणुका वगैरे दरम्यान या सगळ्या काही गोष्टी आपल्याला नेहमी पाहायला मिळतात. दरम्यान राज्यातील अनेक शेतकरी आणि महिलांना या ठिकाणी वेगवेगळ्या योजनेअंतर्गत आर्थिक लाभ या ठिकाणी दिला जातोय. योजना क्रमांक एक, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये मिळणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता पात्र महिलांच्या खात्यामध्ये ना एकूण तीन हजार रुपये या ठिकाणी पाठवले जात आहेत. राज्य सरकारनं ना आता काय केलं माहितीये का, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे जे काही पैसे आहेत आता ऑक्टोबर महिन्यातच देण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि महत्वाचं असं की दिवाळी वगैरे आता आहे आणि त्या हिशोबाने हा निर्णय घेतलेला आहे. एकंदरीतच या निर्णयाअंतर्गत पात्र महिलांना या ठिकाणी तीन हजार रुपये दिले जात आहेत. योजना क्रमांक दोन, पीएम शेतकरी सन्मान निधी योजना. पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेचे जे काही दोन हजार रुपये आहेत ना ते सुद्धा आता मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेच्या जसं की अठराव्या हप्त्याच्या वितरणास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या वितरणाची सुरुवात आहे ना जसं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली. नरेंद्र मोदी हे पाच ऑक्टोबर रोजी वाशिम दौऱ्यावर होते. त्यावेळी एका कार्यक्रमामध्ये मोदी यांनी या वितरणाचा जो काही शुभारंभ या ठिकाणी केला. या योजनेअंतर्गत अठराव्या हप्त्याच्या रूपामध्ये या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांना जसं की दोन हजार रुपये दिले जाणार आहेत. एकंदरीत दोन हजार रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहेत. योजना क्रमांक तीन, नमो शेतकरी महासन्मान योजना. या योजनेचे दोन हजार रुपये आता मिळणार आहेत. पीएम शेतकरी सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य सरकारनं आता नमो शेतकरी महासन्मान योजनेला या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. या योजनेअंतर्गत ना पात्र शेतकऱ्यांना या ठिकाणी वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात आणि हे जे काही पैसे आहेत ते या ठिकाणी तीन टप्प्यामध्ये ही रक्कम वितरित करण्यात येते. आणि या योजनेच्या पाचव्या हप्त्याचे जे काही वितरणास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या पाचव्या हप्त्याबद्दल जर बोलायचं झालं तर जसं की या पाचव्या हप्त्याच्या हप्त्यात जसं की शेतकऱ्यांना दोन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. लक्षात घ्या, दोन हजार रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. पाचव्या हप्त्याला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. कोणत्या भाग्यवंत कुटुंबांना या ठिकाणी मिळणार सात हजार रुपये त्यावरती आपण एक नजर टाकूया. जसं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तीन हजार रुपये, त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान योजनेचे दोन हजार रुपये, पीएम शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार रुपये, असे एकूण झाले ते सात हजार रुपये. आता हे जे सात हजार रुपये आहेत ना ते काही कुटुंबांना या ठिकाणी मिळू शकतात. अर्थात त्यासाठी हे तिन्ही योजनांचे जे काही लाभार्थी योजनांचे जे काही लाभार्थी आहेत ना हे लाभार्थी एकाच कुटुंबातले असणं या ठिकाणी गरजेचं आहे. उदाहरणार्थ जसं की एखाद्या शेतकरी कुटुंबातील एका महिलेला लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ आहे या ठिकाणी मिळत असेल, तसेच पीएम शेतकरी सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा सुद्धा या ठिकाणी जर लाभ मिळत असेल तर अशा कुटुंबांना या दिवाळीच्या अगोदरच या ठिकाणी सात हजार रुपये मिळणार आहेत. तर एकंदरीत बोलायचं झालं तर जास्तीत जास्त लोकांना किंवा जास्तीत जास्त शेतकरी कुटुंबांना या सगळ्या योजनेचा या ठिकाणी फायदा व्हावा आणि एकंदरीत जे काही सात हजार रुपये त्या सगळ्यांना या ठिकाणी मिळावे. आशा करतो की दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल किंवा हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनल जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.